शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत जनावरांचा जो काही म्हणजे शेतकरी जनावरं पाळायचं जी काही ही स ही आहे तर ते आता संख्या फार कमी होत जायलेली आहे. शेतकरी आता शक्यतो सगळं यांत्रिकीकरण जे आहे ते ते ट्रॅक्टरच्या साह्यानं होत असल्या कारणानं बैल वगैरे हा असा काही बारदाना फार काही शेतकऱ्यांकडं नाही आहे. एक तुरळक मोजक्या शेतकऱ्यांकडं बैल बारदाना आहे. आणि दुसरा विषय, दुधाच्या व्यवसायातही फार काय असं काही हे होत नसल्या कारणानं त्याचंही पशु तसं म्हणजे त्या पण पशूंची संख्या फार कमी आहे. बरेचसे शेतकरी आता काय आहे, आता माझ्या मागे तुम्ही पाहू शकता की हे नांगरणी केलेलं पूर्ण रान आहे. या नांगरणी केलेल्या रानामध्ये पोते टाकलेले आहेत. हे पोते जे आहेत तर शेणखताऐवजी ह्या शेतकरी महोदयाने काय केले की सगळे सरसकट प्रत्येक ह्या ह्याच्यामध्ये जे आहे ट्रॅक्टरनं फिरून पोल्ट्री जी असते तर त्या पोल्ट्रीतले जे काही कोंबडीची विष्ठा असते तर त्या <clears throat> विष्ठेचे हे म्हणजे जमा केलेली जी काही विष्ठा आहे तर त्याचे हे पोते आहेत. ते एक मी फुटलेलं पोतं आहे ते पण दाखवेन मी. हे अशा पद्धतीनं हे कोंबडीचा खत ज्याच्यामध्ये की भास भाताचा तूस ते खाली टाकलेला आणि हे जे आहे तर हे जे आहे हे कोंबडीची विष्ठा अशा पद्धतीनं. तर इथं यांचं असं नियोजन आहे की आता ज्यावेळेस तुमचं म्हणजे आता मोगडणी करण्याच्या आधी हे जे काही पोते आहेत तर ते विस्कटून टाकायचे आणि नंतर मोगडणी केल्याच्या नंतर हे ढेकळं पण फुटणार आणि बाकी हे जे काही पसरून टाकलेलं जे काही खत आहे तर ते <clears throat> नंतर ह्या जमिनीमध्ये एकजीव होणार आहे. ह्याच्यामध्ये आणखीन एक आपल्याला करता येऊ शकतं, ज्यावेळेस आपण नांगरणी करणार आहे तर नांगराच्या मागे सुद्धा पोतं समजा हे करून एक व्यक्ती मागे ठेवून सुद्धा आपण ते त्याच्या मागे जे आहे ते पोतं फोडून टाकू शकतो, जेणेकरून आता ह्याच्यासाठी जी काही वेगळी लेबर लावायची जी काय आवश्यकता आहे तर आवश्यकता ती पडणार नाही. किंवा मोगडणीसुद्धा आतासुद्धा मोगडणी करताना सुद्धा आपण हे काम करू शकतो. एका जागेवर ढीग मारून मोगडा यंत्र चालत असताना पोते जे आहे ते दोन साईडनं आपण घेऊन बसून ते सुद्धा आपण मागून फोडून जे आहे ते विस्कटू शकतो. आणि नंतर दुहेरी म्हणजे आता ह्या अशा पद्धतीनं उभी मोगडणी आहे त्यावेळेस हे कट टाकायचं आणि मग दुहेरी मोडणीमध्ये आडव्या मोगडणीमध्ये जे आहे ते टाकलेलं जमिनीमध्ये एकजीव होऊन जात आहे, कालवून जाते. अशा पद्धतीनं आपण हे ॲप्लिकेशन जे आहे ते करू शकतो.